ब्लॉग चालू
हा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
चलो गाईज.
स्वतः सारवलं.
नाही नाही बरोबर आहे पाटील, पराक्रमच झालाय हो तुमच्यामुळे आज.
आम्ही आज थोडी साबण बिबण लावून आंघोळ करून आले तात्या.
मग पाटील कशी आहे थंडी?
नंबर एक.
गुलाबी आहे की कशी आहे?
लय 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 आहे.
गुलाबी गुलाबी कडक.
बरं ते सांगा, ते पोह्यामध्ये साखर नको म्हणा,
हा हो, तिखट बनव.
तिखट बनवा.
नाही नाही हे करतो लाल चहा
साखर टाकली. चार लावायला लागेल.
हो इकडे की.
अशा प्रकारे आम्ही इथे पोहे खाण्यासाठी थांबलोय.
ओ अजय पाटील काय हरपले काय?
किती बघा दिसणार नाही एवढी उडवा लागेल त्याला.
अवघड होईल नाही तर.
अगं
झालेले आहेत.
आता घाट उतरलाय म्हणजे घाट
त्याच्यावरती शेव टाकून तसं आणून देतात ते कांदा.
अबे निघून दोन तास झाले पण दोन तास झालं ऐंशी किलोमीटर अजून दोन तास अजून दोन तास.
ना, मग दोन तास अरे घाटात दोन तास लागले.
अगं बे कुरकुला
हा, मग
कुरकुला.
तर मित्रांनो, आम्ही अर्धा टप्पा आता पार केलो आहे. अजून अर्ध डिस्टन्स राहिलेले आहे. आता नाश्ता करून पुढची वाटचाल. बरं झालं आपण रात्री निघाल नाही रे.
अरे भाऊ, रात्री निघाल तर लई वाट लागली असती.
थंडी लई बेकार आहे.
हेच दम म्हणाले भाऊ.
नाही, ते तर आहे.
ओके, मस्त. मी कधी पण कामात आई इकडे शेव कांदा
बरं झालं असले गाठ आमच्याकडला रोज घेऊन जातो तुला.
समोर काही समोर काही
शेव, कांदा, सांबर,
होय.
सांबर चटणी
अशी
वरण.
वरण साखर टाकायची का तिखट बनवायची?
आपल्या इकडे हैदराबादला काय बी नाही, लई बोर आहे ती.
थोडं गरमीची सोय झाली असती बरं झालं.
हा हा.
पाटील, तुम्हाला कोणती सोय पाहिजे? गरमीची सोय?
पाटलाला गरमीची सोय पाहिजे.
अच्छा अच्छा, शेकोटी म्हणायचंय का तुम्हाला?
शेकोटी पाहिजे पाटलाला.
अच्छा अच्छा.
पाटील हॉ पाटील हॉट आहे इथले. त्याला त्याला ग त्याला गरमी पाहिजे.
प्रत्येक जण एक एक लाकूड घ्यायचं.
पाटील, तुमचा पी एस आय कधी आम्हाला विसरला आता.
हे काय कसं आलाच कसं बरी.
तर दहा मिनिटं विचार केलाय पहिलं की ह्यांनी आलेत कसं वर.
ही कोणती पद्धत आहे बोलवायची?
या, हे अशा प्रकारे आम्ही पोहे खायला बसलो.
ओके पाटील,
या पोहे.
डन. Okay, bye.
Bye bye.
चला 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 चला.
हो गया, हो गया, बस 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 बस.
सुन होते सुन होते ते. बस बस बस.
ये लगा, ये ले, ये छोड़ दे उसको.
कॉटन नका.
ये कॉटन दे, ये ले ले, इस पे लगा. Thank you है दादा. ये दे ना थोड़ा.
आपली गाडी तिकडे गेली हळू.
ये लगा, ये ले दोस्त, ये ले पकड़, ये लगा, इसके ऊपर लगा के रख. वो हवलदार आ रहे नहीं तो अभी हम जाते जाते मसला में बता देंगे. इधर लगा.
गाड़ी का नंबर क्या है? A J three double five six. हम जाते हैं, आप ठीक है तो फिर हमको लेके नहीं जा सकते आप, तो पुलिस को आ जाए. नाही काय नाही, पोलीस येत आहे, बोला.
हा जस्ट नाव.
म्हणजे उन्हा उन्हा नाही उन्हा नाही.
हम्म. मला आत्मा ठरला.
हालू नका.
थोडा पाणी पिऊ भैया.
मग कसं ते कोण मध्ये आला?
त्यांना बोलायला काय
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथं एक गॅसची टा गॅसची जी भरलेली ट्रक आहे ती पलटी खाल्लेली आहे. तर सावधगिरी बाळगा. ठीक आहे, नशिबाने एकही गॅस इथं स्फोट झालेला नाही आणि सगळे टाके सील आहेत, कारण हा घाटच असा आहे की इनबॅलन्स झाल्यानंतर टू व्हीलर असू दे, ट्रक असू दे, फोर व्हीलर असू दे, जास्तीत जास्त Accident होण्याची शक्यता आहे. तर ह्या घाटातून जाताना जेवढं झालं तेवढं तुम्ही <clears throat> speed speed maintain ठेवा आणि आजूबाजूला बघा, मागे पुढे वळण बघून तुम्ही चालवा.
क्या का
तो दोस्तों, आप देख सकते हो अभी अभी Accident हुआ है और हमारे चालक अपने सेल्फी स्टिक लेके वीडियो निकाल रहे हैं. ये कितना घातक हो सकता है.
तो कुछ भी घातक नहीं होता है, लाइफ में एंजॉय जरूरी है और एक हाथ से गाड़ी नहीं, दो हाथ से गाड़ी चलाना जरूरी है भाई.
अरे भाई यार. मित्रांनो, फायनली आम्ही कोकणमध्ये आहे अँड Kokan स्टार्ट झाल्याने स्टार्टिंगलाच Accident बघायला भेटला. थोडीशी भीती वाटली, पण ठीक आहे, आम्ही सेफ्टी बाळगूनच जातोय.
डर के आगे जीत है.
सो गाइस, फाइनली इन Kokan कैसा लग रहा है पाटिल आपको?
हाँ, थोड़ा सा ठीक ठाक लग रहा है.
थोड़ा सा क्यों, ज्यादा क्यों नहीं?
बोले तो भाई Kokan में तो थोड़ा हरियाली ज्यादा दिख रही है, नारियल के पेड़ ज्यादा दिख रहे हैं, तो जंगल का तो बढ़िया ही सीन है, तो इसलिए चार पहलवान लेके घूम रहे हैं.
ये हमारे सब्सक्राइबर
इनके पास पूरी हड्डियां है, तीन सौ आठ की तीन सौ आठ.
दोस्तों, ये पाटील है, पाटील.
ठोको डालिए.
हा हा एक मिनिट, गाडी बंद करा.
आजी दिवेघर कुठे आहे? दिवेघर, दिवेघर.
हे इकडं कुठे जाते?
ही इकडे अरी अरीला श्रीवर्धन मार्गी.
दिवेघर कुठे तिकडे राहिलं का?
हा, तिकडे राहिला बाबा दिवागर.
आ, आम्ही चुकलो रस्ता, चुकून आम्ही इकडे आलो.
नाही बाबा, तिकडे राहिला, तिकडे तो फाटा आहे ना, तिकडनं जायला लागतं.
अच्छा अच्छा अच्छा.
हा.
हा, ते बी आहे. तर गाईज, फायनली आम्ही वन एटी किलोमीटरचा प्रवास करून दिवेघरला आलेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता.